भगवान शिवाचे शिवपुराणातील काळ्या मिरीचे 21 तोडगे. नंबर 1, 5 काळी मिरी आणि 5 लवंगा घेऊन ते पाण्यात उकळा. हे पाणी घराच्या मुख्य दरवाजाजवळ शिंपडा. यामुळे नोकरी व्यवसायात प्रगती होईल. नंबर 2, 7 काळी मिरी घेऊन ती पाण्यात उकळून घ्या. हे पाणी पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करा. यामुळे दुःख आणि नैराश्य कमी होते असे मानले जाते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 3, आर्थिक संकट टाळण्यासाठी 5 ग्राम हिंगामध्ये 5 कापूर आणि 6 काळी मिरी एकत्र घेऊन घट्ट पेस्ट करून घ्यावी. ही पेस्ट सकाळ संध्याकाळ घरातील शिवलिंगासमोर किंवा मंदिरातील शिवलिंगासमोर जाळावी. असे केल्याने घरातील आर्थिक विवंचना दूर होतात. नंबर 4, शिवाला वाहिलेले बेलपत्र त्यासोबत तिजोरीत एका कापडात 7 काळी मिरी आणि एक नाणे बांधून ठेवा. या उपायाने तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील. हा उपाय मंगळवारी केला तर अतिशय लाभदायक ठरेल. नंबर 5, जर तुम्ही काही कामानिमित्ताने बाहेर जात असाल तर घरातून बाहेर पडत असताना मुख्य दारावर काळी मिरी ठेवा. मग या काळ्या मिरीवर पाय ठेवा आणि घराबाहेर पडा. असे केल्याने तुमचे काम पूर्ण होईल. पण एकदा यावरून पाय ठेवून बाहेर पडल्यावर काही वस्तू बरोबर घ्यायची विसरले असला तरी पुन्हा घरात प्रवेश करू नका. असे केल्याने परिणामावर प्रभाव पडू शकतो. नंबर 6, शनिवारी काळ्या कपड्यात 7 काळी मिरी आणि 7 काळे तीळ बांधून ते एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावे. यामुळे शनिदोषाचा प्रभाव कमी होतो आणि आर्थिक स्थिती सुधारते. नंबर 7, पिंपळाच्या झाडाखाली 7 काळी मिरी व्हावी. यामुळे शनिदेवाची कृपा होते आणि कामात येणारे अडथळे दूर होतात. नंबर 8, संध्याकाळी काळी मिरी आणि मोहरी पाण्यात टाकून घराच्या बाहेर फेकावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर जाते.
नंबर 9. सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ आणि काळी मिरी अर्पण करतात, कारण ते शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या लोकांच्या कुंडलीत दुर्दैव असते त्यांना शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने त्यांना मदत होते. यामुळे त्यांना कालसर्पदोष, शनीची साडेसाती आणि ध्येय यापासून मुक्तता मिळते. नंबर 10. श्रावणाच्या कोणत्याही दिवशी तुमच्या तळहातावर किंवा एक ग्लास पाण्यात 7 काळे तीळ आणि 7 काळी मिरी घाला आणि मनातील तुमची इच्छा बोला आणि शिवलिंगावर अर्पण करा. नंबर 11. जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात आर्थिक समस्या येत असतील तर 5 दाणे काळी मिरी घेऊन त्या व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवा आणि रात्रीच्या वेळी रस्त्याच्या दुतर्फा किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून 4 दाणे चारही दिशांना फेकून द्या. उरलेला 5वा दाणा आकाशाकडे फेकून द्या. यानंतर तेथून शांतपणे घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. असे मानले जाते की काळ्या मिरीचा हा उपाय केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर होते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर 12. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी भारी असेल किंवा शनिदोष असेल तर त्या व्यक्तीने काळी मिरी आणि 11 रुपये काळ्या कपड्यात बांधून दान करावे किंवा शनी मंदिरात ठेवावे. असे केल्याने कुंडलीतील शनिदोष दूर होतो. नंबर 13. शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी 7 काळी मिरी आणि काही नाणी घेऊन काळ्या कपड्यात बांधून मंदिरात अर्पण करा. असे केल्याने शनिदेवाची कृपा होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. नंबर 14. शनिवारी काळ्या कपड्यात काळी मिरी बांधून त्यात काही पैसे टाकून दान करा. या उपायाने शनिदोष शांत होईल आणि भाग्य उजळेल. नंबर 15. दिव्यामध्ये थोडी काळी मिरी टाका, ती पेटवा आणि घराच्या कोपऱ्यात ठेवा. यामुळे वाईट डोळ्यांचा प्रभाव कमी होईल आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. ही प्रक्रिया 3 दिवस सकाळी आणि संध्याकाळी करा.
नंबर 16. करिअरमधील अडथळे दूर करण्यासाठी रात्री झोपताना उशीखाली काळी मिरी ठेवा. हा उपाय केवळ करिअरमधील अडथळे दूर करत नाहीत, तर यशाचे नवीन मार्ग देखील उघडतो. नंबर 17. तुमच्या जीवनात कायम अडथळे येत असतील तर मंगळवारी 5 काळ्या मिऱ्या घेऊन घराच्या बाहेर पूर्व दिशेला तोंड करा. त्यानंतर तुमच्या सर्व आवडत्या देवतांचे स्मरण करत यशासाठी प्रार्थना करा. या उपायाने तुम्हाला लवकरच परिणाम दिसून येईल. तुम्हाला चांगली नोकरी मिळेल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील कायम राहील. नंबर 18. शिवपुराणानुसार महिन्यातून एक सोमवारी तरी शिवलिंगावर काळी मिरे अर्पण करा. या उपायाने रोगाचा नाश होतो, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी प्राप्त होते. उपाय नंबर 19. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाला एक लोटा जल, त्यासोबत 5 काळी मिरे आणि 5 काळे तीळ शिवलिंगावर अर्पण करून घरी आल्यावर ओम क्लीन मंत्राचा जप करताना हातात काही काळी मिरी घेऊन घरातील सदस्यांच्या डोक्यावरून फिरवा आणि दक्षिण दिशेला फेकून द्या. असे केल्याने सर्व संकटांचा नाश होतो. उपाय नंबर 20. 3 किंवा 5 काळी मिरी घेऊन ती पाण्यात उकळून घ्या. हे पाणी आजारी व्यक्तीला प्यायला द्या. यामुळे आजारपणात आराम मिळतो असे मानले जाते. नंबर 21. काळी मिरी. शिवपुराणातील लिंगपुराणात काळी मिरी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. शिवलिंगावर काळी मिरी अर्पण केल्याने घरातील एखाद्या व्यक्तीला आजार झाला असेल तर तो दूर होऊन घरात सुख शांती प्राप्त होते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.